धोनी नाही तर I P L नाही.
अच्छा, हमको सिखा रिया है.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या व्हिडिओत. मित्रांनो, दोन हजार आठपासून I P L स्पर्धा सुरू झाली आणि तेव्हापासून कित्येक खेळाडू आले आणि कित्येक खेळाडू गेले, परंतु I P L इतिहासात महान खेळाडू आहे तो म्हणजे महेंद्रसिंग धोनी. तुमच्या मते I P एलमधील सर्वोत्तम खेळाडू कोणता ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धोनीला आम्ही I P L इतिहासात सर्वात महान खेळाडू मानतो.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो?
कारण त्याची I P एलमध्ये सर्वाधिक लोकप्रियता आहे. तो जेव्हा मैदानात फलंदाजीसाठी येतो तेव्हा मैदानावर चाहत्यांची रीघ लागते. धोनी एक I P एलचा ब्रँड आहे हे आम्ही नाही तर खुद्द बी सी सी आय म्हणते. कारण बी सी सी आयने म्हटले आहे की जेव्हा जेव्हा धोनी फलंदाजीला येतो तेव्हा व्ह्युअरशिपमध्ये टी व्ही चॅनल्सना मोठा फायदा होतो.
बात तो सही है, <laughs> दौड़ना तो पड़ता है.
येणाऱ्या I P एलमध्ये धोनी खेळणार की नाही यावर प्रश्नचिन्ह उपस्थित असतानाच धोनीने एका कार्यक्रमात म्हटले आहे, मला पुढील हंगाम खेळायचा आहे, परंतु रिटेन्शन पॉलिसीमुळे ते शक्य होईल की नाही ते सांगता येणार नाही. चेन्नई सुपर किंग्सचा संघ देखील धोनीला रिटेन करण्यासाठी पुरेपूर प्रयत्न करत आहे. मात्र धोनीचे विरोधक धोनीला बार बार धोनी रिटेन होऊन त्याची इज्जत कमी करत असल्याचे म्हटलं आहे. मित्रांनो, तुमच्या मते धोनी येणाऱ्या I P एलमध्ये खेळू शकेल का ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.